हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता संक्रांतीसाठी सगळ्यांचीच तयारी चालू झाली असेल आणि माझी देखील चालू आहे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत. तर साडी आणि ज्वेलरी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आत्ता मला आहे ना एक कुंकवाचा करंडा हवा होता, थोडासा वेगळा असा, तर तो मला मिळालेला आहे, म्हणजे रिसीव्ह झालेला आहे. तर Riya Pawar म्हणून ताई आहेत, त्यांचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आणि सगळे डिटेल्स शेअर करते. जर तुम्हाला देखील कुंकवाचा करंडा हवा असेल किंवा काही संक्रांतीसाठी वाण वगैरे काही हवं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की ऑर्डर करू शकता. त्यानंतर अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला माझी जी ऑर्डर आहे ती रिसीव्ह झालेली आहे. तर तो जो कुंकवाचा करंडा आहे तो मी तुम्हाला आत्ता दाखवते कसा आलेला आहे. आणि त्यांच्याकडे आहे ना तुम्हाला जर कस्टमाइज करायचं असेल कलर देखील आणि थोडीफार डिझाईन्स देखील त्यांच्याकडे भरपूर मिळून जातील. तर कलर देखील तुम्ही वेगळा डिसाईड करू शकता. तर मला आहे ना लाल आणि पिवळ्यामध्ये हवं होतं, तर मी लाल आणि पिवळ्या कलरमध्ये कुंकवाचा करंडा ऑर्डर केलेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते तो कसा आलेला आहे. त्याआधी स्पृहाचं आता मला बोरनान देखील करायचं आहे, तर त्यासाठी देखील माझं सगळं काही चालू आहे. मागच्या वेळेस जे बोरनान होतं ना त्याची व्हिडिओ माझ्या हिंदी चॅनलवरती होती, पण नंतर मग ती मी डिलीट केली. पण ती नसती डिलीट केली तर चाललं असतं, पण ठीक आहे, आता डिलीट झालेली आहे. तर लास्ट टाइम देखील आम्ही दोघींनी सेम ड्रेस आणि मी साडी नेसली होती. आणि त्यासोबतच आता तिच्या बोरनांसाठी आहे ना मी हे असं पुण्यातून बनवून आलेलं आहे. तर हे बघा, याच्यावरती नाव लिहिलेलं आहे आणि असं स्पृहाचे बोरनान म्हणून हे असं पतंग आहे. तर हे थर्माकोलचं आहे. तर हे आहे ना मी पुण्यातून म्हणजे एक दुकान आहे, तर माझी एक फ्रेंड आहे तिने पाठवलेलं आहे. तर हे बघा, हे स्पृहाचे बोरनान म्हणून असं त्यांच्याकडे कस्टमाइज होतं. तर हे आता स्पृहाच्या बोरनांसाठी वापरणार आहे. तर हे कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर हे जर तुम्ही माझ्या डेली व्हिडिओज बघत असतील तर तुम्हाला माहिती असेल, तर हा एक असं दिव्याचं आहे ना, हे मी पुण्यातून घेऊन आले होते मागच्या वेळेस. तर हे एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली होती, पुण्यातून काय घेऊन आली होती. तर हे पूर्ण एक तांब्याचं आहे आणि इथे दोन्ही साईडला हुक्स दिलेले आहेत.
तर मला हे लावायचं आता घरामध्ये. तिकडून आल्यानंतर मी हे काढलेलं आहे. तर याची जागा फिक्स होत नाही आहे, तर याची जागा फिक्स झाल्यानंतर एकदा तुम्हाला दाखवेनच. तर हे बघा, ह्याला खाली अशा घंटा आहेत आणि इथे दिवा ठेवायला जागा आहे. तर हे असे वॉल हँगिंग्स इतके सुंदर, अजून याच्यामध्ये भरपूर काय काय होते. तर त्यामधलं मला हे आवडलं आणि हे मला काहीतरी 1500 रुपयाला पडलं आहे. पण हीच गोष्ट I think 1500 रुपयाला सांगितलं त्यांनी, पण मला I think 1200 रुपयाला दिलेलं आहे. तर हे बघा, आपण म्हणजे माझ्याकडे ह्यातले अजून दोन आहेत जे माझ्या देवघरात असतात. तर हे जे आहे ना, हे थोडंसं वेगळं आहे. हे भिंतीला पूर्ण टच होत नाही. इथे हा असा शेप आहे ना, ह्या शेपमुळे आहे ना हे भिंतीला लागत नाही. म्हणजे भिंतीला काही आपल्या स्क्रॅच वगैरे लागू शकतं, कारण हे जड आहे खूप. त्यासाठी इथे हा अशा शेपमध्ये बनवलेला आहे. तर हे बघा, आणि थोडासा दिवा आहे ना पुढे आलेला आहे, त्याच्यामुळे लुक पण थोडा चेंज झालेला आहे. तर याच्यावरती कमळाची डिझाईन आहे की जी खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. आणि आता मी तुम्हाला हे जे कुंकवाचे करंडे आहेत ते दाखवते. तर रियाताईंचे सगळे डिटेल्स जे आहेत, त्यांची ऑर्डर कशी प्लेस करायची, त्यांना फक्त एक व्हॉट्सअप नंबर आहे त्यांचा. त्या व्हॉट्सअप नंबरवरती जर तुम्ही मेसेज केलात तर तुम्हाला तुमची ऑर्डर 2 दिवसामध्ये मिळून जाईल. आता मी हैदराबादमध्ये आहे. ऑर्डर प्लेस केल्यानंतर, डिस्पॅच झाल्यानंतर एका दिवसामध्ये ऑर्डर आपल्याकडे येते.
तर आता मकर संक्रांतीसाठी आहेत ना हे कुंकवाचे करंडे जे आहेत ते मी लाल आणि पिवळ्या कलरमध्ये ऑर्डर केलेले आहेत. तर याची साईज थोडीशी मोठी आहे, तुम्हाला मी हातावरती ठेवून दाखवल्यानंतर तुम्हाला परफेक्ट साईज लक्षात येईल. तर हा जो कलर आहे ना, हे म्हणजे आपले जे हळद आणि कुंकवाचे जे कलर आहे ना, हा खरंच खूप छान दिसतो. म्हणजे वेगळा कलर घ्यायची काहीच गरज नाही आहे, इतकं सुंदर असं लुक येतो ह्या दोन कलरनी. पण जर तुम्हाला वेगळ्या कलरमध्ये ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही कलर देखील कस्टमाइज करू शकता. तुम्हाला जो कलर हवा आहे त्या कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. तर मी या कासवाच्या डिझाईनचे करंडे ऑर्डर केलेले आहेत. तुम्हाला जर वेगळ्या डिझाईन हव्या असतील तर त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. तुम्ही त्यांच्या नंबरवरती फक्त तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे आणि त्यांच्याकडे जे काही अवेलेबल आहेत ते तुम्हाला सगळे फोटो मिळून जातील. आणि स्टार्टिंग जरी 120ची असेल पण तुम्हाला अजून याच्यामध्ये वेगळ्या डिझाईन्स हव्या असतील तर तुम्हाला 700पर्यंतचे खूप सुंदर असे वेगळे वेगळे डिझाईन मिळून जातील. तर मी हे कासवच्या डिझाईनचे जे करंडे घेतलेले आहेत हे मला 350 रुपयाला मिळालेले आहे. तर 350च्या मानाने ह्याची जी साईज आहे ती मला बरोबर वाटली. तर ह्याचे जे झाकण आहे त्याच्यावरती देखील इतकं सुंदर त्यांनी छान काम केलेलं आहे. तर आतून मी तुम्हाला साईज दाखवते, याची साईज किती आहे. तर मी मार्गशीर्षमध्ये देखील जे पावलं ऑर्डर केले होते त्याची डिझाईन याला परफेक्टली मॅच झालेली आहे. तर ते देखील मी रियाताईंकडूनच ऑर्डर केले होते आणि हे आत्ता कासव करंडे देखील मी त्यांच्याकडूनच ऑर्डर केलेले आहे. तर याच्या झाकणावरची जर तुम्ही डिझाईन बघितलीत ना तर त्याच्यावरती असं लाल आणि पिवळ्या कलरची खुंट आहे, म्हणजे तुम्ही असं पकडून उघडू शकता. अशा पद्धतीने त्यांनी थोडंसं वेगळा असं करायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांची ही जी क्रिएटिव्हिटी आहे ना ती मला खूप आवडली.
तर संक्रांतीसाठी आहे ना, काहीतरी जर तुम्हाला युनिक करायचं असेल, म्हणजे असं खूप छान दिसतील जर तुम्ही हे हळदी कुंकवासाठी वापरले आणि आपल्या घरामध्ये आता भरपूर बायका येतील हळदी कुंकवासाठी, तर हे करंडे बघितल्यावरती तुम्हाला नक्की विचारतील की हे तुम्ही कुठून घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे हे करंडे आहेत. तर घरासाठी जी काही गोष्ट आहे, म्हणजे किचनमधली असू दे किंवा डेकोरेशनची असू दे, मी थोडंसं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करते, काहीतरी युनिक म्हणजे लोकांच्या डोळ्यामध्ये येईल अशी गोष्ट करायचा प्रयत्न करते. त्यामधलाच हे देखील एक आहे. तर हा जो दिवा आहे ना, तो मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्हाला व्यवस्थित अशी डिझाईन याची दिसून जाईल. मध्ये असं छान कमळाची डिझाईन आहे आणि जर तो दिवा खालून जर तुम्ही बघितलात ना, तर तिथे देखील छान वेगळी अशी डिझाईन केलेली आहे. आणि ह्याची जी घंटी तुम्ही बघतात ना, त्या घंटे, तर हा असा तांब्याचा जो दिवा आहे ना, हा असा आपण भिंतीवरती लावला म्हणजे तुम्ही एंट्रन्सला देखील ठेवू शकता, लावू शकता, म्हणजे दरवाजाच्या शेजारी, किंवा तुम्ही घरामध्ये आपली जर कुठली भिंत पूर्ण मोकळी असेल तर आणि थोडीशी जागा असेल, आपण जर फ्रेम नाही लावू शकत अशा ठिकाणी जर तुम्ही हा दिवा लावलात ना, तर पूर्ण त्या तर जेव्हा मी तुम्हाला पुणे शॉपिंगची जी व्हिडिओ आहे त्यामध्ये मला कमेंट आल्या की तुम्ही पुण्यामधून कुठून घेतले, तर त्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस नव्हता सांगितला, पण आत्ता सांगते. तुम्ही दगडूशेठच्या थोडंसं पुढे गेलात ना, तर तिथे चितळ्यांचं मोठं समोरच दुकान आहे. त्या दुकानाच्या तुम्ही लेफ्ट साईडच्या गल्लीमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला सगळी जी दुकानं भेटतील ती तांब्या पितळेच्या भांड्यांची दुकानं मिळतील. तिथे तुम्हाला सगळे म्हणजे उरली, जी माझी उरली आहे त्या बाबतीत देखील तुम्ही विचारता तर ती उरली देखील मी तिथूनच घेतलेली आहे आणि हा दिवा देखील मी सेम त्याच टायमाला घेतलेला होता. आणि तिथे आहे ना तुम्हाला तांब्या पितळेची भांडी खूप स्वस्त मिळून जातील आणि पुण्यामध्ये जर तुम्ही तांब्या पितळेची भांडी घेतलीत तर तुम्हाला ती प्युअर म्हणजे त्याच्यामध्ये काहीच मिक्सर नाही असे तांब्या पितळेची भांडी मिळतील. तर हा जो हँगिंगवाला दिवा आहे हा मी ऑलरेडी सांगितलं कितीला घेतलेला आहे. हा मला 1200ला पडलेला आहे, कारण मी उरली देखील सोबतच घेतली होती, त्याच्यामुळे मी भरपूर बार्गेनिंग करून त्यांच्याकडून हा जो दिवा आहे तो 1200 रुपयाला घेतलेला आहे.
तर इथे आहे ना हॉलमध्ये, म्हणजे इथे हॉल नाही आहे, हा वेगळा एरिया आहे. ते मी तुम्हाला डिटेलमध्ये जेव्हा होम टूर करेन किंवा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत जेव्हा शेअर करेन तेव्हा दाखवेनच. तर इथे आहे ना मी एक गादी टाकलेली आहे आणि असं बैठक केलेली आहे आणि आपली महाराष्ट्रीयन स्टाईल बैठक. आम्ही जेव्हा पुण्याला होतो ना तेव्हा देखील मी अशी एक गादी टाकून ठेवली होती, तिथेच बसून व्यवस्थित काही करता येतं. आणि आपण दरवेळेस सोफ्यावरती बसतो पण असं खाली बसायला खूप छान वाटतं. आणि त्या घरामध्ये माझी अशी जागा नव्हती, आता इथे मला खूप छान जागा मिळालेली आहे, त्यामुळे इथे मी अशी गादी टाकून त्यावरती मस्त अशी बेडशीट टाकून आहे ना मागे पिलो ठेवलेले आहेत, खूप छान वाटतं असं बसायला.
तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.